बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव.
नमस्कार. सुमनसूत फाउंडेशन आयोजित काव्यदिंडी 2025 या काव्यदिंडीत काव्यवीणा माझ्या खांद्यावर दिली आहे रत्नागिरी येथील उमा जोशी यांनी. मी शमा प्रभुदेसाई, रत्नागिरी ही काव्यदिंडी आता पुढे नेत आहे. मी सादर करत आहे सर्व संतांच्या पाठीशी उभ्या असलेल्या माऊलीचा अभंग. माझ्या अभंगाचं नाव आहे माऊली. विठ्ठल विठ्ठल मुखी नाम घेता, मनासी शांतता मिळत असे, मनासी शांतता मिळत असे. दळण कांडण जनाईच्या घरी, विठ्ठल तो करी आवडीने, विठ्ठल तो करी आवडीने. आवलीच्या पायी काटा रोतलासे, आवलीच्या पायी काटा रोतलासे. विठू काढीतसे प्रेम भावे, विठू काढीतसे प्रेम भावे. सावता माळ्याचा शिंपतसे मळा, त्याला लागे लळा माऊलीचा, त्याला लागे लळा माऊलीचा. तुकोबांच्या गाथा भिजू नाही दिल्या, वरी तरंगल्या पाण्यावरी, वरी तरंगल्या पाण्यावरी. परमार्थ केला संसार करत, संत एकनाथ श्रेष्ठ झाले, संत एकनाथ श्रेष्ठ झाले. संत गोरोबांनी केला नाम जप, बाळ सुखरूप आले दारी, बाळ सुखरूप आले दारी. संत नरहरी भक्त शंकराचा, संत नरहरी भक्त शंकराचा, झाला से विठूचा दर्शनाने, झाला से विठूचा दर्शनाने. संत चोखा मेळा स्वर्गी जरी गेला, अस्थितून आला विठू जप, अस्थितून आला विठू जप. संत नामदेव कीर्तनी रंगले, विठ्ठल नाचले कीर्तनात, विठ्ठल नाचले कीर्तनात. नसे जाती भेद विठ्ठलाच्या ठाई, सर्वांचीच आई झाली असे, सर्वांचीच आई झाली असे. विठ्ठल विठ्ठल मुखी नाम घेता, मनासी शांतता मिळतसे, मनासी शांतता मिळतसे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. ही काव्यदिंडी पुढे नेण्यासाठी ही काव्यवीणा मी रत्नागिरीच्या ऋतुजा कुलकर्णी यांच्या खांद्यावर सोपवीत आहे. धन्यवाद.